अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग तर बघा, आजचा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक घरात असणारी जी सर्वात महत्त्वाची समस्या आहे त्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही असाल, मी असेल, कितीही कुणी श्रीमंत असेल किंवा कितीही कुणी गरीब असेल, प्रत्येक घरात हमखास असणारी जी समस्या असते ती म्हणजे ताई घरातलीच व्यक्ती त्रास देते. कधी ती व्यक्ती तुमची सासू असते, कधी ती व्यक्ती तुमची जाऊ असते, कधी ती व्यक्ती तुमची पत्नी किंवा तुमचा पती असू शकतो. बऱ्याच वेळा आपली मुलं पण आपल्याला त्रास देतात. एकत्रित कुटुंब असेल, मोठं कुटुंब असेल किंवा अगदी छोटं कुटुंब जरी असेल ना, तरी लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कुणाचा ना कुणाचा त्रास हा नक्की असतो. कधी शेजारच्यांचा त्रास असू शकतो, कधी नात्यातल्या लोकांचा असू शकतो, तर कधी आपल्या रक्ताच्या लोकांचा असू शकतो. असा तुमच्या आयुष्यात कितीही मोठा काही त्रास असेल, कुणी सतत तुम्हाला टॉर्चर करत असेल, अपमानित करत असेल, सतत घालून पाडून बोलत असेल, चार लोकांमध्ये सतत तुमचा अपमान करत असेल, सतत तुम्हालाच कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हालाच टार्गेट केलं जात असेल, तर <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू जवळ ठेवून त्यासोबत तुम्ही जर हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या अडचणी सुटत जातील. तुम्हाला त्रास देणारी जी व्यक्ती असेल ही व्यक्ती स्वतः तुमच्या मागे पुढे फिरेल. हा उपाय इतका पॉवरफुल आहे की हा उपाय केल्यानंतर जी लोकं सतत तुम्हाला टार्गेट करत होती, टॉर्चर करत होती, तीच लोकं बोलण्यासाठी तळमळतील, तीच लोकं तुमच्या मागे मागे करतील. बघा, शास्त्रात सांगितलेला हा उपाय आहे जो कुठल्याही शनिवारी करायचा आहे. कुठलाही शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाही उपाय पटकन लागू पडतो, शीघ्र लाभ देतो आणि नकारात्मकता संपवणारा किंवा शत्रूला दूर करणारा जर <clears throat> उपाय करत असाल तर शनिवार हा अत्यंत प्रभावी वार असतो. म्हणून कुठल्याही शनिवारी, आता उद्या शनिवार आहे, उद्याच्या दिवशी करा. समजा व्हिडिओ थोडासा लेट तुमच्यापर्यंत पोहोचला, त्याच्यानंतर जो शनिवार येईल त्या शनिवारी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. कुठल्याही शनिवारच्या दिवशी संध्याकाळी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता.
यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे काळ्या रंगाचं वस्त्र, काळं कापड, जुनं नवीन कोरं कुठलंही चालेल, फक्त काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. काळ्या रंगाचं कापड, 7 काळे मिरी तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक मुठभर उडदाचे दाणे. जो काळा उडीद असतो बघा, उडीद कुठल्याही किराणा दुकानात, मॉलमध्ये किंवा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला काळे उडीद मिळून जातील. काळे उडीद एक मुठभर, 7 तुम्हाला काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि काळ्या रंगाचं कापड. ठीक आहे, 3 गोष्टी. आता काय करायचं, थोडं संध्याकाळ झाली, थोडा अंधार पडला की अंधारातच हा उपाय करायचा. घराच्या आत, आपल्या घराच्या आत, बाहेर शक्य असेल तर बाहेर, जिथे शक्य असेल तिथे, पण दक्षिण दिशेला, घराच्या आत किंवा बाहेर दक्षिण दिशेला एक आसन घालून तुम्हाला बसायचं आहे. तुमच्या समोर काळ्या रंगाचं हे कापड तुम्हाला ठेवायचं आहे. आता ज्या 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, घेतलेल्या पण आहेत, यातील सगळ्यात पहिली काळी मिरी ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. आपल्या उजव्या हातात, आपल्या उजव्या हातात ती काळी मिरी घेऊन त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा तुम्हाला तुमच्या सासूचा त्रास आहे, सासूचं नाव घ्या, पतीचा त्रास आहे, पतीचं नाव घ्या. बघा, ज्या व्यक्तीचा त्रास होतोय फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्या, त्या व्यक्तीला काहीच होणार नाही, पण तुम्हाला दिला जाणारा जो त्रास आहे तो मात्र नक्कीच संपून जाईल. त्या व्यक्तीचं नाव, आता समजा मी नाव घेते सुहास, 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 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, तो काळा मिरी कापडावर ठेवायचा. पुन्हा दुसरा काळा मिरी घ्यायचा, सुहास, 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 फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, तो काळा मिरी कापडावर ठेवून द्यायचा. असे 7चे 7ही काळे मिरी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर काळ्या रंगाचे उडीद घ्यायचे, आपल्या हाताच्या मुठीत काळ्या रंगाचे उडीद घ्यायचे आणि उडीद घेतल्यानंतर हे उडीद तुम्हाला त्या व्यक्तीला स्पर्श करायचे. आता समजा सासूसाठी केला आहे, तुम्ही तुमच्या पतीसाठी केला आहे, पत्नीसाठी केला आहे, जावेसाठी केला आहे, तुम्हाला समजा हातातील मूठ त्या व्यक्तीला स्पर्श करणं शक्य नसेल, त्यांची साडी असेल, ड्रेस असेल, काहीही कापड असेल, ते घालत असणाऱ्या एखाद्या कापडाला जरी तुम्ही हे उडीद लावले तरी चालेल. हाताच्या मुठीमध्ये उडीद घ्यायचे, त्या व्यक्तीच्या कापडाला किंवा त्या व्यक्तीला ते स्पर्श करायचे. त्यानंतर हे उडीद जे आहेत ते काळ्या मिऱ्यांसोबत त्या कापडावरती ठेवून द्यायचे. आता काळी मिरी आणि काळे उडीद दोनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात घट्ट तुम्हाला बांधायच्या आहेत आणि याची एक छोटी पोटली तयार करायची आहे. ठीक आहे. आता ही तयार केलेली पोटली तुम्हाला शनिवारपासून सलग पुढचा शनिवार येईपर्यंत तुमच्याजवळ ठेवायची आहे, तुमच्यासोबत.
तुम्ही खिशात ठेवा, तुमच्या साडीला बांधा, ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर त्याच्या खिशात ठेवा, म्हणजे जिथे शक्य तिथे. पण तुम्हाला ही पोटली कंटिन्यू आपल्याजवळ आपल्यासोबत ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. पुढचा शनिवार ज्या दिवशी येईल, आता या शनिवारी, उद्या मी हा उपाय केला, त्यानंतर जो पुढचा शनिवार येईल त्या शनिवारी काय करायचं, ही पोटली घ्यायची आणि घराच्या एका शांत ठिकाणी, दक्षिण भाग किंवा कुठलाही एखादा निवांत कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये जायचं. एक मातीचं भांडं किंवा ज्यात तुम्ही नेहमी कापूर जळता तर ते भांडं घ्यायचं, त्यामध्ये ही काळ्या रंगाची पोटली ठेवायची, त्यावरती कापडासकट ठेवायची आणि त्यावरती 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या. कापूर पेटवायचा, जसा कापूर पेटेल तसं कापड पेटेल आणि जसं कापड पेटेल तसं आतमध्ये ठेवलेली काळी मिरी आणि थोडेसे उडदाचे दाणेही पेटतील. सगळंच पेटलं पाहिजे असं नाही, थोडासा त्यातून धूर झाला, थोडासा शेक जरी त्याला लागला तरी खूप आहे. जेव्हा हे सगळं पेटेल, थोडं थंड किंवा शांत होईल, घराच्या बाहेर घेऊन जायचं, हातामध्ये पकडायचं. बघा थंड पूर्ण झाल्यानंतर हातात पकडायचं आणि ते झटकायचं. झटकणं, फेकणं, फेका किंवा ते झटका. टाकणं वेगळं असतं, आपण असं नॉर्मली टाकतो, हे टाकायचं नाही तर ते असं जोराने झटकायचं आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये असणारं सगळं वाईट, क्लेश, कलह, गैरसमज जे काही आहे ते संपलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण ते झटकायचं आहे. हात पूर्ण स्वच्छ असे झटकायचे. घरात येण्यापूर्वी हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात यायचं. हा उपाय तुम्ही फक्त एक शनिवार, नेहमी करू नका, फक्त एक शनिवार, एक 6 महिन्यातून 4 महिन्यातून जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही करा. पण एकाच शनिवाराने तुम्हाला 100% याचा पुरेपूर लाभ होईल, अनुभव येईल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे लोक सतत त्रास देत होते, तुमच्या घरातले रक्ताचे किंवा जवळचे, ते लोक शांत होतील. हा उपाय केल्यानंतर ते लोक जे आहेत ना, जे तुम्हाला सतत अपमानित करत होते, तेच लोक तुम्हाला मान सन्मान देतील. त्यांना म्हणजे कुठेतरी त्यांची चूक रिअलाईज होईल किंवा कुठेतरी तुमच्याबद्दल प्रेम वाटायला लागेल, कुठेतरी त्यांना तुमच्याबद्दल काहीतरी चांगलं वाटायला लागेल. बघा हा उपाय केल्यानंतर तुमच्यामध्ये असणारा जो काही दुरावा होता किंवा जे काही म्हणजे वाईट होतं, जे काही क्लेशदायक होतं, ते सगळंच्या सगळं फक्त एका आठवड्यामध्ये कायमचं दूर होईल. तुम्ही खूप उपाय केले असतील, खूप गोष्टी केल्या असतील, तरी हा शेवटचा उपाय करून बघा. या उपायाने 100% तुम्हाला अनुभव येईल. साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.